नमस्कार, मी विष्णू बुरे. आपण आहोत ठाणे बेलापूर रोड. पाठीमागं हे हॉटेल आहे, श्रीहरी हॉटेल आहे आणि इकडे बघू शकता हे व्हाईट ऑफिस आणि इकडे आहे MIDC. याच कॉर्नरला हे बघू शकता, इथं पण चंबरचं झाकण तुटलेल्या अवस्थेत आहे आणि या कॉर्नरला असल्यामुळे इथे ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे आणि हे कॉर्नरला आहे. हे बघू शकता, इथं गाड्या येत आहेत पूर्ण MIDCमधून. हा पूर्ण कॉर्नरला असल्यामुळे इथे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर याच्यामध्ये केबल पण आहेत आणि ड्रेनेजची लाईन पण याच्यामध्ये आहे. हे बघू शकता गाड्या आणि याची पण क्वालिटी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, हे पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे, एकदम हाताने निघतं आहे. आणि याच्यावर जर कुठली टू व्हीलर, फोर व्हीलर गेली तर काय हालत होईल त्या गाडीचे आणि या चंबरचे. तर इथे लवकरात लवकर या चंबरची पाहणी करून याची दुरुस्ती करावी, जेणेकरून इथेही अपघात होणार नाही. याची दक्षता महानगरपालिकेने किंवा या रोड ठेकेदाराने घ्यावी ही विनंती. धन्यवाद.